माऊली भाऊ, तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची.
हां, सांगा ना.
आमच्या इकडं म्हणजे असं भरपूर असं आभाळ आलंय आणि पावसाला म्हणजे सुरुवात झाली.
हां, आपण ते पाऊस हां.
आणि आणि तुम्ही सांगितलंच होतं 10 तारखेपर्यंत म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणजे आपल्या इकडं सगळीकडं महाराष्ट्रामध्ये.
हो, 10 तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल म्हणून आम्ही अंदाज दिलेला होता.
आणि आमच्या इकडं म्हणजे सुरू झालाय म्हणायचं बुवा.
आणि
म्हणजे आता कसं पुढचं अंदाज कसा राहणार आहे आजचं, म्हणजे का पाऊस हे हो कसं राहील बुवा?
आज 9 दिनांक, 9 जून.
आज 9 तारीख आहे, हा बरोबर आहे.
9, हां, 9 ते उद्या 10पर्यंत बऱ्याच भागामध्ये तुम्हाला पाऊस पडलेला दिसून येईल. पावसाची शक्यता आहे.
हा हा.
हां, नगर तुमच्या भागामध्ये, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर काय काय भागामध्ये जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे 10पर्यंत.
पुणे. हं. 10 पर्यंत.
आणि हां, आणि 11पासून थोडा तिकडचा पाऊस कमी होणार आहे.
कोणत्या भागातला कमी होणार आहे काय?
तुमचा नगरमधला.
कमी होणार आहे का?
हां, 11पासून थोडा कमी होणार. नगर, पुन्हा मराठवाड्यातला सुद्धा 11पासून कमी होणार. म्हणजे आणि तो मुंबईकडचा पाऊस थोडा वाढणार आहे.
मुंबई कार्डा म्हणजे मुंबई कार्ड साईड जास्त पाऊस वाढणार आहे का?
हां, कोकणामध्ये थोडा पाऊस वाढण्याची शक्यता आहे आणि खालचा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे.
हं. असं आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आणि ह्याच्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहणार.
हं.
म्हणजे आता इथून मागं आपण पाहिलं की पावसामध्ये वीज वीज मेघगर्जनेचा पाऊस जास्त पडत होता आणि संध्याकाळी जास्त.
हा हा हा. हा बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आता गर्जना कमी होणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे 11पासून पुढे.
म्हणजे नुसतं ढगाळ वातावरण राहत जाईल बुवा आपलं, ऊन वगैरे पडणार नाही.
हां, जास्त ढगाळ वातावरण, जास्त ढगाळ वातावरण, फुग्यासारखा पाऊस, म्हणजे आपला आता मान्सून आलेला आहे.
हो. हा हा, मग नुसते आपलं असं बुंगराटा झिमझिम थोडंसं घेणार.
हां, रिमझिम पाऊस, रिमझिम पाऊस.
रिमझिम येणार का?
हां, दिवसा सुद्धा आभाळ असं भरपूर आलेलं दिसणार. पण ह्याच्यामध्ये असा जोरदार पाऊस नाही किंवा जास्त मेघगर्जनेसह जास्त असा विजाचा कडकडाट नसणार याच्यामध्ये.
हा हा हा. असं आहे का?
म्हणजे शांत पाऊस पडणार आहे.
तर मग यामध्ये मग आता आता काही शेतकरी तर आमच्या इकडे काही भागात सारख्या लावल्यात राव, मग काय कसं होणार मग ते?
नाही नाही, पाऊस उघडणार नाही. सरख्या लावलं तर काय नाही, त्याला अधूनमधून असे सापके शिपके पाऊस पडणार आहे रिमझिम.
हा हा हा.
पण जे आपल्याला जो पाऊस पडत होता या 2-3 दिवसामध्ये पडला 6 तारखेपासून, काही काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पडला, काही भागामध्ये हलका पडला.
हा. हं.
आणि त्याच्यामध्ये विजेचं कडकड चमकण्याचं प्रमाण जास्त होतं, म्हणजे अवकाळी स्वरूपाचा पाऊस होता थोडा आहे.
हो हो हो.
पण जे आता जे पाऊस आहे की समजा रात्रभर जरी पडला तर तो पाऊस असा जास्त लई नसणार आहे, रिमझिम पद्धतीचा पडणार.
असं आहे का? हो हो.
तर पण पाऊस म्हणजे कमी होणार आहे, वाऱ्याचा वेग वाढणार आहे आता 11 तारखेपासून पुढे. तर वाऱ्याचा वेग वाढून मराठवाड्यामध्ये, त्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये थोडा पाऊस थोडं कमी येणार आहे.
हा हा हा. हं, हं. हं. हां. हां.
पावसाचे प्रमाण जे कमी राहणार आहे, पण पाऊस सुरूच राहणार आहे.
असं आहे का? असं आहे का?
तसे तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे.
बरं बरं.
पूर्वेकडच्या भागामध्ये, पश्चिमेकडच्या भागामध्ये चांगलं बरंच राहणार आहे, म्हणजे चांगलं राहणार आहे.
पूर्वीकडल्या भागामध्ये कमी राहणार आहे का?
हां, बीडच्या लगत जे बॉर्डर आहे, बीड जालना, त्या साईडला थोडं कमी राहणार आहे.
हा हा, बीड जालना, हा बीड जालना.
हां, त्या शक्यता. आणि तसंच ते वरचा कोकणाचा भाग आहे, त्याच्यामध्ये मात्र पाऊस प्रमाण चांगलं राहणार आहे.
असं आहे. अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हलका ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे 14 तारखेपर्यंत. म्हणजे एकंदरीत पाहिलं आपण तर कोकणामध्ये, मुंबई या भागामध्ये पाऊस चांगला आहे.
हं. हा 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 हा.
आणि जो आपला पाऊस पडत आहे सदा सारखं सतत सोलापूर, लातूर, कोल्हापूर,
हा हा.
या भागामधला
हा, रात्री मला वाटतंय कोल्हापूर सोलापूरकडं रात्री भरपूर झाला बरं का.
तिकडं 4-5 दिवसापासून सारखा भरपूर पाऊस आला आहे, तिकडचा पाऊस सुद्धा कमी होणार आहे.
हा, होय, असं आहे का?
हां, आणि तेच पाऊस थोडा इकडे सरकणार आहे, मुंबई, ठाणे, पालघर, म्हणजे गुजरात साईड, म्हणजे नाशिकच्या साईडला, म्हणजे उत्तर साईडला थोडा पाऊस सरकणार आहे ते.
हम्म, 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 हम्म. असं आहे का? असं आहे का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हो.
तेच म्हणलं शेतकऱ्यासाठी नवीन अंदाज. आता आमच्या इकडं तर तुम्ही बोलले होते 10 तारखेपर्यंत पाऊस येईल, म्हणजे झालाय बुवा. पण आता एवढी म्हणजे आमच्या प्रॉपर जे गावामध्ये आता शेवगाव तालुक्यामध्ये थोडीशी लागवड कमी केलेली आहे, सध्या लावलीच नाही कोणी.
हां हां.
पण जे साईड इकडं पाथर्डी वगैरे आहे का, आज पाथर्डीकर आज म्हणजे आत्ता मी एक जोडीदाराचा मला कॉल आला होता का पाथर्डीला भरपूर असा पाऊस झाला, पाथर्डी या मढी साईडला भरपूर पाऊस झाला इकडे खाली.
नाही, ह्या त्या 3-4 दिवसामध्ये म्हणजे 6 तारखेपासून ते आज 9 तारीख आहे, उद्या 10 तारखेपर्यंत जवळपास 70% भूभागामध्ये, 70-80% भूभागामध्ये पाऊस झालेला आहे.
हम्म.
पण त्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस कमी आहे अजून.
हम्म. हा, हाय हाय, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
हां, ह्याच्यामध्ये फक्त वाहवणी पाऊस फक्त 10 ते 20% भागामध्ये झालेला आहे. वाहवली म्हणजे वाहवली तसे राहणं.
हा हा, वावले वावले काही ठिकाणी.
आणि उर्वरित जो 50, 30-40% भाग आहे त्याच्यामध्ये मध्यम पाऊस आहे.
मध्यम म्हणजे तुम्हाला सांगतो ना, आमच्या इकडं आता थोडंसं काल रात्री झाला आमच्या इकडं.
हां.
आता मोगडा चालू आहे, आता रानाचा मोगडा आणि ते वगैरे चालू आहे, पण आम्ही अजून गडबड नाही केली बाबा, काय आपण बी वगैरे घेतलंय.
नाही, ओल झाल्याशी, भरपूर ओल झाल्याशी पेरायचीच नाही, आपले सरकी लावायची नाही. भरपूर ओल झाल्याच्या नंतर खाली पुन्हा 2-3 दिवस जरी पाऊस जरी आला त्याच्या उगवते असं म्हणजे.
हा हा हा, बर बर, ठीक आहे.
हां, अशा पद्धतीचं लावायचं. हां, जरी 2 दिवस जरी काय होतं, पाऊस सुरू राहणार आहे, पण पाऊस काय होतंय का आता फुगारीचा पाऊस सुरू होणार, मग ते पाऊस आपल्याला पलीकडून इकड दुसऱ्या भागात गेलेला दिसणार, इकडच्या भागात पण आपण वाट पाहतो त्यावेळेस आपल्याला पाऊस येत नाही, एखादा अशी परिस्थिती निर्माण होती.
हम्म, हम्म. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे पाऊस तर सुरूच राहणार, पण इकडून तिकडून गेल्यावर आपल्या 1-2 दिवसाचा थोडा गॅप पडू शकतोय.
बर, जमतंय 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 जमतंय. काय नाही, ते तर आपल्या म्हणजे तुमच्या अपडेटनुसार चांगला फायदा होऊ राहिला आणि तुमचं कन्फर्म म्हणजे एकदम भारी अपडेट मिळू राहिलं आणि खरं होऊ राहिलं.
हां.
म्हणजे 10 तारखेला बऱ्यापैकी म्हणजे सर्वत्र ठिकाणी पाऊस झालाय म्हणा.
हो, 10 तारीख.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. असंच आम्हाला अपडेट देत जा. धन्यवाद बरं का.